घरच्या मसाल्यामध्ये घरच्या साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने आज आपण पनीर दो प्याजा बनवणार आहोत. हे पहा, मस्त असा रंग आलाय भाजीला आणि छान तेल सुटलंय, चमचमीत अशी Dhaba Style Paneer Do Pyaza. चला तर बनवूया अगदी सोप्या पद्धतीने. एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे, तुपाने खूप छान टेस्ट येते. आणि चमचाभर तेल टाका म्हणजे भाजीला छान शायनिंग येईल. आता याच्यामध्ये आपले कच्चे मसाले तेजपत्ता, मिरे आणि दालचिनी टाकून घेतली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे थोडेसे मोठ्या साईजचेच घ्या. आता कांद्याला पूर्ण लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा पूर्ण रंग ब्राऊन होईपर्यंत एक 5 मिनटं लागतील. हे पहा, कांद्याचा रंग पूर्ण बदलला आहे. या इथपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक हिरवी मिरची, आलं लसूण बारीक कुटून टाकलं आहे. हिरवी मिरची बारीक कट केली आहे आणि आलं लसूण बारीक कुटून टाकलं आहे. आता ह्याला छान परतून झाल्यानंतर आता भाजीला छान रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे या मसाल्यासोबत. ह्यानी भाजीला रंग छान येतो. आपण बाकीचे मसाले नंतर टाकणार आहोत, पण रंगासाठी आणि थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आपले लाल तिखट वगैरे जळणार नाही. आता याला छान उकळी आल्यानंतर मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो किसून घेतलेत. तुम्ही हवं तर प्युरी बनवून घ्या किंवा बारीक कट करून घ्या, पण ज्या ढाब्यावाल्या भाज्या असतात त्यात टोमॅटो कट करूनच टाकतात, प्युरी सहसा नाही वापरत. आता याला छान परतून घ्यायचं आहे, हलकं तेल सुटेपर्यंत. टोमॅटो पूर्ण शिजेपर्यंत परतून घ्या, टोमॅटोचा कच्चेपणा कमी होईपर्यंत. एक 2 ते 3 मिनटं टोमॅटो छान परतून झाला आहे. आता आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊया. मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही कमी आंबटच घ्या, जर दही आंबट असेल तर त्यात अर्धी वाटी दूध टाका. आता दह्यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा परत हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ, 1.5 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा गरम मसाला किंवा तुमच्याकडे पनीर मसाला असेल तर पनीर मसाला घालून घ्या. आणि याला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे दही जेव्हा आपण फोडणीत टाकू दही फाटणार नाही. एकसारखं मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून घेतल्यानंतर गॅस मीडियमच ठेवा, म्हणजे आपण दही टाकल्यानंतर दही फाटणार नाही. आता याला एकसारखं तेलावरती परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यात गरम पाणी टाकून घेऊया. जेवढं आपल्याला ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार साधारण 2 ते 3 वाट्या पाणी टाका. गरम पाणी गरमच टाका, म्हणजे भाजीची चव बदलणार नाही. याला आपण साईडला ठेवू ग्रेव्ही शिजवण्यासाठी. आता दुसऱ्या पॅनमध्ये एक चमचाभर तेलामध्ये हिरवी मिरची आणि पनीर परतून घ्यायचं आहे. आता पनीरला जे पाणी सुटतं तेलामध्ये टाकल्यानंतर ते पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर मीडियम गॅस ठेवा, जर तुम्ही एक्सपर्ट असाल कुकिंगमध्ये तर फास्ट गॅसवर शक्यतो परतून घ्या. कांदे मोठे मोठे कापलेत, जसं पनीर दो प्याजाला आपण हॉटेलमध्ये खातो त्याच प्रकारे मोठे मोठे कांदे 2 कापून घेतलेत आणि फास्ट गॅसवरती कांदे परतून घ्यायचेत, म्हणजे हलका ब्राऊन रंग येतो. आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाही कांदे, जर आपण बारीक गॅसवरती परतत राहिलं तर कांदे शिजून जातील. आपल्याला शिजवायचे नाही, थोडे क्रंची पाहिजे कांदे. आणि पनीरला रंग येण्यासाठी लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून घ्या, म्हणजे भाजीमध्ये पनीर टाकल्यानंतरही त्याला मस्त असा रंग येईल. हे पहा, आणि कांदेही छान क्रंची झालेत आणि पनीरलाही मस्त असा रंग आला आहे. आता आपली ग्रेव्ही तयार आहे, जी आपण मीडियम गॅसवरती शिजवायला ठेवली होती. ग्रेव्हीला छान उकळा आला आहे आणि मस्त असा रंगही आला आहे. आता यात पनीर टाकून घेऊया. आपली ग्रेव्ही शिजलेली आहे आणि पनीरही छान परतून झालेलं आहे, पण पनीर ग्रेव्हीमध्ये छान मुरण्यासाठी 1-2 मिनटं ह्याला मीडियम गॅसवरती झाकून ठेवूया. याच्यामध्ये आता कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. एक चमचाभर कसुरी मेथी तव्यावरती भाजून घ्या आणि नंतर कसुरी मेथी टाकून घ्या आणि मस्त टेस्ट येते. एक चमचाभर घरची साय टाकून घेतली आहे, घरच्या दुधावरची. आता हे छान मसाले मिक्स झाल्यानंतर भाजीला 1-2 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, मस्त असा रंग आला आहे आणि चवही अप्रतिम लागते. सेम याच प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर नक्कीच तुमची भाजी टेस्टी होते. चमचमीत अशी मस्त Dhaba Style Paneer Do Pyaza तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.